नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या Active Shetkari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण पेरू बागेचं नियोजन पाहत आहोत. तर आपली हार्वेस्टिंग वगैरे झालेली आहे मित्र पेरूची आपली, आणि आता आपला बाग रेस्ट पिरियडमध्ये, म्हणजे हार्वेस्टिंग झाल्याच्यानंतर. तर मित्रांनो, रेस्ट पिरियडमध्ये म्हणजे त्याला काय करायचं आपण, त्याला रेस्ट पिरियड म्हणजे त्याला आरामाच्या त्याच्या काळामध्ये त्याला न्यूट्रिशन तर आपल्याला द्यावं लागेल, पण न्यूट्रिशन काय द्यायचं आणि सोप्या खर्चात सोप्या पद्धतीत कोणतं न्यूट्रिशन देता येईल आपल्याला, हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण याला न्यूट्रिशन हे शेणखत द्यायचं ठरवलेलं आहे. आता बरेचसे जण म्हणते की शेणखत काय न्यूट्रिशन आहे का, किंवा म्हणजे केमिकल काही दुसरं खत पाणी द्यायला पाहिजे काय नाही. पण एक सांगतो मित्रांनो, अनुभवातूनच सांगतो, जर आपलं शक्यतो कोणती फळबाग असली, आपण त्याला जर सेंद्रिय पद्धतीचा जास्त अवलंब केला ना, तर मित्रांनो त्या फळबागाची म्हणजे लाईफ ही जास्त वाढते. तर मित्रांनो, आपण शेणखत कसं देणार आहे त्याला, फक्त एक केलेलं आहे मित्रांनो, आपण जे शेणखत त्याला देणार आहे ते शेणखत त्या क्वालिटीचं असलं पाहिजे, त्यावेळेस तसं आपल्याला म्हणता येईल की हे पूर्ण न्यूट्रिशन त्या झाडाला त्याद्वारे भेटेल. तर त्या क्वालिटीचं म्हणजे कसं, आपल्या गावातले जे शेतकरी होता एक दुसरा आपला बंधू होता आपलं, आपण काय केलं, त्याच्याकडे एक साधारणतः दोन तीन गाया होत्या आणि चार पाच शेरडा, म्हणजे असंच मिळून त्याचा जो ओकांडा किंवा ओकिडा म्हणतो आपण त्याला, तो होता. आणि त्या ओकिडावरचं शेणखत मी आणलेलं आहे आणि ते मी बागाला दाख म्हणजे टाकणार आहे. साधारणतः दोन वर्षाचं शेणखत येते आणि स्लोली स्लोली पडल्यामुळं जे कुजण्याची जी त्याची प्रक्रिया आहे ती अतिउत्तम आहे आणि एकदम म्हणजे जसं आपण गांडूळ खत करतोच ना त्या पद्धतीचं खत मी तुम्हाला हे खत दाखवतो. हे पहा मित्रांनो, ह्या पद्धतीचं शेणखत आहे. आता जर लांबून बघितलं तर कोणी म्हणणार नाही हे शेणखत आहे. तर हे पहा मित्रांनो, ह्या पद्धतीचं हे उकिरड्यावरून आणलेलं शेणखत आहे मित्रांनो. ह्या पद्धतीचं इतकं क्वालिटी आणि म्हणजे प्युअर शेणखत जे म्हणतो, कुजलेलं, जे पूर्ण गुणवत्ता असलेलं अशा पद्धतीचं शेणखत आहे. कारण याचा रिझल्ट आपण झेंडूला घेतला होता मित्रांनो. तर झेंडूसाठी हे शेणखत वापरलं तर मला केमिकल खताची गरजच नाही पडली. लिक्विड खत मी काही सोडलं नाही, फक्त यासोबत एक म्हणजे दहा सव्वीस दाणेदार हे खत घातलं होतं आणि हे काही यूज केलं होतं. तर मला बाकीचं लिक्विड सोडायची गरजसुद्धा पडली नाही. झेंडू एकदम टॉप क्वालिटीचा आला आणि करपला पण नाही. इथून मागं केमिकल वापरून म्हणजे त्या गोष्टी व्हायच्या. मग याचाच विचार करून आपण ते न्यूट्रिशन याला देणार, म्हणजे याला एक प्रकारचं चांगलं क्वालिटीचं न्यूट्रिशन हे हे म्हणायला काहीच हरकत नाही. आणि या पद्धतीचं हे शेणखत आहे आपण मित्रांनो, शेणखत निवडताना फक्त एवढीच काळजी घ्यायची. अशा पद्धतीचं जर शेणखत तुम्हाला भेटत असेल तर अवश्य तुम्ही ते शेणखत टाकू शकता. तर हे कसं टाकणार मित्रांनो, आपण काय केलेलं आहे, समजा आता दोन दोन झाडं आहेत मध्ये, दोन झाडाच्या मध्ये आता हे म्हणजे एक मध्यभागी खड्डा घेतलेला आहे या पद्धतीने, असा खोऱ्या खोऱ्याने खोऱ्याच्याच मापाचा खड्डा घेतलेला आहे. आणि बस प्रत्येक झा दोन्ही झाडाच्या मध्ये दोन ते तीन ओंजळी आपण शेणखत, म्हणजे तो खड्डा भरलेला आहे साधारण तीन चार ओंजळी आपण शेणखत टाकलेलं आहे आणि बस हे खड्डा बुजून घेतलेला आहे. म्हणजे इतकं सोपं आहे. बाकी याला दुसरं काही करायची याला दुसरं काही करायची गरज नाही. असं प्रत्येक झाडाच्या मध्ये मध्ये आपण केलेलं आहे. आणि <coughs> हे म्हणजे रेस्ट काळ आहे त्याचा, जो आता एक रेस्ट काळ आहे त्यामध्ये सरळ जर विचार केला आपण काय द्यायचं किंवा काय द्यायला पाहिजे, तर माझं एवढंच म्हणणं येईल, तुमच्याकडे जर या पद्धतीचं जर शेणखत असलं, ह्या पद्धतीचं शेणखत, तर तुम्ही ते अवश्य द्या आणि एकदम सोप्या खर्चात आणि सोप्या म्हणजे पद्धतीने, जादा खर्च नाही. मी मला साधारणतः तीन ते साडेतीन हजार रुपये एक ट्रॅक्टर लागले. पूर्ण आठशे ते आठशे साडेआठशे झाडे आहेत माझे, आपलं सॉरी साडेआठशे ते नऊशे झाडे आहेत. तर यामध्ये मी अवघं एक ट्रॅक्टर यूज केलं आहे. किती? एक ट्रॅक्टर. आणि तसं जर आपण काही दुसरं रासायनिक खत घालायचं असतं किंवा दुसरं काही महागडे खतं घालायचे असेल, आपल्याला दहा पंधरा वीस हजार गेले असते आपले. परंतु आपण काय केले, तीन ते साडेतीन हजाराचं शेणखत आणि एक हजार दीड हजार रुपये आपली मजुरी, म्हणजे एक चार ते पाच हजारात आपलं पूर्ण क्षेत्राचा आपण म्हणजे रेस्ट पिरियडमधला एक डोस ठेवलेला आहे किंवा भरून घेतलेला आहे. तर हे पहा मित्रांनो, म्हणजे यामुळे आपण आदो अगोदर पण हे असा प्रयोग केला होता, त्यामुळे आपल्या झाडाचे हार्वेस्टिंग होऊन पण झाड कुठं स्ट्रेसमध्ये दिसत नाही, काहीच नाही. आता थोडा ताण पडलेला आहे झाडं, म्हणजे पाणी मी सोडलेलं नाही आहे. तर फक्त आपल्याला याला काय या यामध्ये काय करायचं आहे, तीन चार दिवस म्हणून तीन चार दिवस थोडा थोडा वेळ पाणी सोडत राहायचं आहे आपल्याला. आणि जे कळी आलती याला मित्रांनो, या पद्धतीची ही कळी जे एक्सेस कळी आता या कळ्या पण तोडून टाकलेल्या आहे, तर ह्या कळ्या तोडून टाकायचे, कारण आपलं आपल्या हा बार तर धरणार नाही आपण, आपण नेक्स्ट बार आता दीड दोन महिन्यांनीच छाटणी करणार आहे त्याची. तर ह्या म्हणजे ह्या पद्धतीचे ज्या कळ्या आलेल्या आहेत आपण हे सगळं तोडून टाकलेलं आहे, कारण विनाकारण त्यामध्ये त्याचं हे होईल. या पद्धतीने बस हे तोडून टाकलेले आहे. आणि हे कारण का त्यामध्ये विनाकारण आपल्या झाडाचं न्यूट्रिशन जायला नको. तर अशा पद्धतीने आपण रेस्ट काळातलं शेणखताद्वारे आणि कमी खर्चात फक्त शेणखत चांगल्या क्वालिटीज घेतलेलं आहे, तर असं आपण नियोजन केलेलं आहे त्याचं. जसं आता पुढचं जे फवारणीचे एक एक फवारणी देणार आहे त्याला आपण, ती कोणती देणार आहे तर ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सांगेन. धन्यवाद.